नमस्कार मंडळी, कसे आहात? तर Malvani Jyoti kitchenमध्ये तुमचं मनापासून खूप खूप स्वागत आहे. आज आहे होळी, तर होळी रे होळी पुरणाची पोळी. तर होळीच्या दिवशी आपल्याकडे स्पेशल असते पुरणाची पोळी. तर पुरणाची पोळी ही करणं म्हणजे खूप मोठी गोष्ट आहे असं वाटतं भरपूर जणांना, पण अशी काही नाही आहे. जर व्यवस्थित पद्धतशीर केलात ना तर मस्त तुमची पुरणाची पोळी होते. आणि कंटाळ्यात कधी करायची नाही पुरणाची पोळी, करायची ते एकदम हसत खेळत करायची पुरणाची पोळी. तर त्यामुळे पुरणपोळी करायला पण मजा येते आणि खायलाही मजा येते. तर काही काही जणांचं काय होतं, पुरणपोळी करताना काहीतरी पुरणमध्ये पातळ होतं पुरण, आणि पुरण पातळ झाल्यामुळे पुरणपोळ्याही फाटतात, त्याच्यामुळे माणसं कंटाळतात पुरणपोळ्या करायला. पण तसं काही नाही, जर व्यवस्थित ह्या माझ्या पद्धतीत तुम्ही पुरणपोळ्या केल्या जरासुद्धा फाटणार नाही आणि तुम्हाला जेवढी मोठी बनवायची तेवढी ती बनवू शकता तुम्ही पुरणपोळी. एवढी सुंदर आणि एकदम झटपट आणि कुणालाही जमू शकेल एवढी साधी सोपी मी ही पुरणपोळी तुम्हाला दाखवणार आहे. तर कुणालाही जमू शकेल एकदम साधी सोपी अशी पुरणपोळी आहे. तर त्यासाठी तुम्ही माझा पूर्ण व्हिडिओ पहा, तुम्हाला ही रेसिपी नक्की आवडेल आणि तुम्ही ही पुरणपोळी नक्की करून पाहाल ह्या पद्धतीत. तर आता मी काय केलेलं आहे, अर्धा किलोची चणा डाळ घेतली, चांगली धुवून घेतली आणि मग ती आपल्याला कुकरला लावायची, म्हणजे ह्यानी झटपट होते. तर कुकरमध्ये मी आधीच पाणी गरम करत ठेवलं आहे. तर मी चांगलं असं ना सांगू तर 3-4 तांबे असं पाणी घातलेलं आहे. आता ह्याच्यामध्ये हळद घालायची थोडीशी, थोडंसं मीठ घालायचं आहे. हळद फक्त पाव चमचा घालायचं आहे, मीठ थोडंसं अर्धा चमच्यापेक्षा थोडंसं कमी, आणि 1-2 चमचे तेल घालायचं आहे. आणि ही चांगली चण्याची डाळ जी धुतलेली आहे 3-4 पाण्याने, ती आपल्याला कुकरला लावून याला चांगली आपल्याला ना 4 शिट्ट्या द्यायच्या किंवा 5 शिट्ट्या द्यायच्या. जर तुमची चणा डाळ तुम्ही 1-2 तास अगोदर भिजत ठेवली असेल तर तुम्ही 3 शिट्ट्यामध्ये पण ही तुमची चण्याची डाळ शिजू शकते. पण मी डायरेक्टली अशी करून दाखवते, कारण कधी कधी आपण भिजवायला विसरतो, त्याच्यामुळे ही तुम्हाला झटपट अशी दाखवते. जरी चणा डाळ भिजवली नाही तरी चणा डाळची पुरणपोळी झटपट अशी होऊ शकते. आता झालेलं आहे. आता मी काय करते, पीठ मळून ठेवते. पीठ पण अर्धा तास चांगलं ना मुरला पाहिजे म्हणून पीठ आता मळून घेते. तर पीठ मी आहे ना, माझ्याकडे जो माप आहे ना तो पाव किलोचा माप आहे हा ग्लासाचा. तर असं करून मी अर्धा किलोचं मापाने हे मी मैद्याचं पीठ घेतलं. तुम्ही याच्यात पाहिजे तर गव्हाचं पीठ पण थोडं ॲड करू शकता, पण मी फक्त मैद्याच्या पिठाचेच करते. आता ह्याच्यामध्ये घालायसाठी आपल्याला घ्यायचं आहे तेलाचं मोहन घालायचं. तर अर्धी वाटी मी तेल घेतलेलं आहे, पूर्ण वाटी नाही घेतलेलं आहे, अर्धी वाटीच घेतले. अर्धा किलोला अर्धी वाटी असं मी प्रमाण घेतलेलं आहे. आता याच्यामध्ये अर्धा चमचा हळद घालायची, आणि कलर खूप छान येतो पुरणपोळीला. थोडंसं मीठ टाकायचं आहे. काय झालं आहे माहिती, हे मी जेव्हा व्हिडिओ करत असताना माझा व्हिडिओ जरा थोडासा डिलीट झाला, त्याच्यामुळे मी तुम्हाला सांगते. ह्याच्यामध्ये थोडंसं मीठ घातलेलं आहे आणि ह्याच्यामध्ये ना मी मगाशी तेल तुम्हाला दाखवलं अर्धी वाटी, तेवढं मी चांगलं गरम करून घेतलं तेल. चांगलं असं उकळवायचं नाही आहे, फक्त ते मोहन करायचं आहे. आणि तो तेल पूर्ण अर्धी वाटी जेवढं मी घेतलं तेवढं मी ह्या पिठात घातलं आणि चांगलं ना चमच्यानी व्यवस्थित ते मिक्स करून घ्यायचं. आणि मग हाताने जेवढं वाटलं हे आता थंड झालेलं आहे तर मग आपण हाताने चांगलं मिक्स करायचं आणि अशी मुटली व्हायला पाहिजे. तर आता ही झालेलं आहे. आता आपण ह्याला पाणी घालून व्यवस्थित मळून घ्यायचं. जसं आपण पिठाची कणिक कशी मळतो तशी, त्याच्यापेक्षा थोडीशी जरा मऊ मळायची आहे. तर आता मी चांगलं हे पीठ मळून घेते.
तर पुरणपोळीपेक्षा पीठ आणि पुरण व्यवस्थित झालं तर तुमच्या पुरणपोळ्या एक नंबर होतात. तर आता पीठ बघा मस्त आणि रंगसुद्धा सुंदर आलेला आहे. आता हे पीठ मी चांगलं एका बाजूला झाकून ठेवणार आहे, जोपर्यंत आपला पुरण होईपर्यंत हा पीठ चांगला मुरला जातो. तर लक्षात ठेवा, जेव्हा पुरणपोळी करत असताना जेव्हा चण्याची डाळ आपण शिजवायला ठेवतो आपण पीठ मळून ठेवायचं आहे. आता पुरणपोळीची चणा डाळ चांगली शिजलेली, तर ही जे वरचं पाणी आहे त्याचं मी आमटी करणार आहे. खूप छान लागते आमटी. तर आता हे मी सगळं गाळून घेते. आता एका बाजूला मी कढईसुद्धा गरम करायला ठेवलेली आहे. तर आता मी कशी करते ना ते नक्की बघा, कारण हे ह्याच्यामध्येच पुरण करण्यामध्ये मी काय काय वस्तू घातले तुम्हाला दाखवते. आणि हे मेन घातल्याने तुमचं पुरण एक नंबर होतो. तर आता मी फक्त 2 चमचे तेल घातलेलं आहे. तेल घालायचं, त्याच्यामुळे पुरण तुमचं जरासुद्धा कढईला चिटकत नाही. तुम्हाला पाहिजे तूप घालायचं तूप घालू शकता, पण तेल नक्की घाला. आता ह्याच्यामध्ये मी जेवढं अर्धा किलोची चणा डाळ घेतली तेवढंच अर्धा किलो गूळ घेतला, त्यातलं थोडंसं गूळ मी साईडला ठेवून दिलेलं आहे. तर का ठेवले ते पण मी तुम्हाला सांगते. तर आता मी हे गूळ चांगलं ना थोडंसं मेल्ट करून घेते, पाक वगैरे काही करायचं नाही, फक्त मेल्ट करून घ्यायचं आहे आपल्याला. तर आता चांगलं आता मी हे गूळ मेल्ट करून घेते. ते ह्या 2-3 ज्या टिप्स आहेत ना ते नक्की फॉलो करा, कारण ह्याच्यामुळे तुमची पुरणपोळी एक नंबर होऊ शकते आणि मस्त अशी टम्म फुगणार, हे मी तुम्हाला पूर्ण गॅरंटी देते. आता ह्याच्यामध्ये हे गूळ चांगला मेल्ट झालेला आहे. आता ह्याच्यामध्ये आपल्याला घालायची चण्याची डाळ घालायची. तर चण्याची डाळ घातल्यानंतर काही काही जण काय करतात चण्याच्या डाळीमध्येच गूळ घालतात, त्याच्यामुळे काय होतं ते खूप त्याला पाणी सुटत राहतं. त्याच्यापेक्षा असं ह्या पद्धतीत केलं ना तर तुमचं आणि पुरण करायला जास्त वेळसुद्धा लागत नाही. तर आता मी चांगलं असं मॅश करून घेते मॅशरनी. आता चांगलं असं ना मॅश करत राहायचं आहे आणि नंतर आणि गॅस फास्ट ठेवायचा आहे. नंतर आपल्याला थोड्या वेळाने गॅस बारीक करायचा, जोपर्यंत हे त्याचं गूळ पूर्ण पूर्ण एकजीव होत नाही ना त्या चण्याच्या डाळीमध्ये तोपर्यंत आपल्याला गॅस फास्ट ठेवायचा आहे. फक्त ढवळत राहायचं आहे, लक्षात ठेवा, हेच मोठी गोष्ट आहे. आपण जर थोडा जरी नजर हे केली ना की हे गूळ म्हणजे हे पुरण चांगलं असं हात खाली करपू शकतं, त्याच्यामुळे हे एवढं लक्षात ठेवा. पुरण करताना तुम्ही तिथेच उभं राहून चांगलं मिक्स करत राहायचं. आता ह्याच्यामध्ये ना पुरणला जरा घट्टपणा येण्यासाठी ह्याच्यामध्ये 2-2.5 चमचे ना साखर घालायची, हे मेन आहे. तर तुम्ही थोडीशी 2-2.5 चम्मच साखर घातल्याने ना तुमची पुरणपोळी मस्त असा पुरण घट्ट होतं आणि त्यामुळे पुरणपोळी कधीही फाटत नाही लाटताना, तर लक्षात ठेवा. आता हे चांगलं मी मेल्ट करून घेते. आता ह्याच्यामध्ये घालायचं आहे वेलची पावडर. तर मी आता चांगलं बऱ्यापैकी हे पाणी म्हणजे गुळाचं जे पाणी सुटलेलं आहे ते तर बऱ्यापैकी सुकायला आलेलं आहे. तर ते म्हणजे ह्याच्यामध्ये वेलची पावडर घालते आणि हे चांगलं आपल्याला पुरण चांगलं सुकवून घ्यायचं, बारीक करायचं आणि त्याच्यावर हा पुरण चांगला आता मस्तपैकी असा आटवून घ्यायचा आहे.
आता गॅस घ्यायचा.
तर पुरण पूर्ण हे आटवायसाठी 5-7 मिनटं, जास्तीत जास्त 5 मिनटं लागतात. आधी गॅस फास्ट ठेवायचं आहे, जरा जरा पाणी सुकायला आलं की आपल्याला गॅस बारीक करायचा आहे. तर मस्तपैकी असं जरा 2-3 मिनटं मी 5 मिनटं अजून थंड केलेलं आहे. आणि बघा आता हे गरम असतानाच चाळणीवर तुम्ही हे करायचं आहे, चाळायचं आहे, म्हणजे फटकन ना पुरण 5-10 मिनटात 5 मिनटातच होऊन जातं. तर मस्त बघा आता असं लगेच मेल्ट होऊन जातं आणि सुटलं पण जातं.
त्या चाळणीमधून. नाहीतर जर तुम्ही थोड्या वेळ अजून पुरण जर ठेवला तर त्याची ना चण्याची डाळ अशी घट झाल्यामुळे ना ती मग वरवर राहून जाते, त्याच्यामुळे लक्षात ठेवा. तर आता मी सगळं असं हे चाळणीवर पुरणाच्या पीठ हे करून घेते. तर आता मी हे सगळं रेडी करून घेते. तर आता पुरणपोळीवर खाताना एक चण्याच्या डाळीची आमटी करतो आम्ही आणि आमच्या कोकणात स्पेशल म्हणजे नारळाचा रस करतात. तर तो कसा करायचा तो तुम्हाला मी दाखवते. ते एक वाटी मी ओलं खोबरं घेतलेलं आहे आणि त्याच्यामध्ये आपल्याला घालायचं आहे अर्धा पाऊण चमचा किंवा अर्धा चमचा, जास्तीत जास्त पाव चमचा हळद घालायची आणि एक चमचा जिरं घालायचं आहे. आणि हे चांगलं ना पहिले भरडून घ्यायचं, मग ह्याच्यात पाणी घालायचं आपल्याला आणि पाणी घालून जी आपली पिठाची जी चाळणी असते ना त्याच्यामध्ये हे ह्याचा रस 2-3 वेळा पाणी घालून घालून काढून घ्यायचं आहे आपल्याला. तर मी तुम्हाला दाखवते बघा कसा मी केलेला आहे. तर आता मी इथे पिठाची चाळणी घेतली आणि त्याच्यामध्ये हा पाणी घालून घेतलेला आहे. तर हा पहिला रस आहे, तर हा पहिल्यांदा असं मी हे करून घेते. दुसऱ्यांदासुद्धा असंच करायचं, हे चांगलं दाबून दाबून ह्याचं पाणी काढून घ्यायचं, परत मिक्सरमध्ये घालायचं आणि थोडं पाणी घालायचं आहे आणि परत फिरवून घ्यायचं. असं 3 वेळा मी केलेलं आहे, जास्त नाही केलेलं आहे. तर आता हे परत मी ह्या भांड्यामध्ये घालून घेते मिक्सरच्या, थोडं पाणी घालते आणि हे भरडून घेते. तर आता हा सगळा नारळाचा रस तयार आहे. तुम्ही ह्या पद्धतीने एकदा करून पहा, छान लागते आणि याच्याबरोबर पुरणपोळी तर अप्रतिम लागते. आता ह्याच्यामध्ये मी मगाशी थोडंसं गूळ राहिला होता अर्धा किलोमधला मी तुम्हाला सांगितलेला, तर थोडासा अर्धी वाटी गूळ मी घातलेला आहे ह्याच्यामध्ये. जर तुम्हाला गोड जास्त आवडत असेल, कारण पुरणपोळी गोड असते, त्याच्यामुळे मी जास्त नाही गूळ घातला, थोडाच घातला. आणि नारळाचा रस पण थोडासा गोडूसच असतो, तर तुम्ही ह्याच्यामध्ये पाहिजे थोडा अजून गूळ ॲड करू शकता. आता हे चांगलं थोडं मेल्ट करून घ्यायचं, तोपर्यंत पुरणपोळी होईपर्यंत चांगलं ते मेल्ट होतो गूळ. आता ह्याच्यामध्ये थोडीशी अर्धा चमचा वेलची पावडर घालायची, मिक्स करायचं, झाकण लावून ठेवून द्यायचं साईडला. पुरणपोळी होईपर्यंत गूळ चांगला मेल्ट होऊन जातो. आता पुरणपोळी करायला घेऊया. तर आता पीठ आधी चांगलं बघूया कसं झालं आहे ते. तर पीठ बघा चांगला मुरलेलं आहे, चांगलं त्याला मगाशी तेलाचं जो मोहन घातलेलं ते पण चांगलं सुटलेलं आहे त्याला. तर मी तेलाचा वापर जास्त एवढाच केलेला आहे, मी जे तुम्हाला सांगितलं अर्धी वाटी, नाहीतर ते तेल पोळ्या केलं की एवढा घरामध्ये तेल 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 होतो ना, त्याच्यापेक्षा ह्या पुरणपोळ्या एक नंबर आहेत, करायलाही सोप्या आहेत आणि कुणीही करू शकते. पुरण बघा मस्त असा हा घट्ट झाला, गोळा होतोय, जरासुद्धा चिकट नाहीये. तर पुरणपोळीमध्ये नक्की साखर घाला आणि तेलामध्ये कधी पण पुरण व्यवस्थित करून घ्या, नाहीतर पुरण करपू नये म्हणून. आता मी गोळे करून घेते आणि गोळे करून झाल्यानंतर आपल्याला पुरणाचे पण गोळे करायचे आहेत आणि मग त्याच्यामध्ये आपल्याला पुरण भरून लाटायचे आहे. तर मी तुम्हाला दाखवते कसं करायचं ते.
तर असं मी थोडंसं आणि थोडंसं लाटणाने लाटायचं थोडंसं. आता तुम्हाला पुरण बघा, एवढा गोळा घेतला आणि पुरण त्याच्यापेक्षा थोडा जरा जास्त घेतलेला आहे मी. तर आता मी हे पुरण ह्याच्यात भरणार आणि चांगलं ना हाताने जसं मोदकाला कसं करतो तसं आपण हाताने हे करायचं आणि एकजीव करून त्याचा गोळा एकत्र असं हे करून वरची जी शेंडी आहे ती बंद करून घ्यायची, अशी एका साईडला दाबून घ्यायची आणि पीठ लावून चांगली अशी लाटून घ्यायची आहे आपल्याला. तर मी अशी एकदम पातळ लाटणार आहे बघा, जरासुद्धा फाटणार नाही बघा एकदा. आता ही ना पहिलीशी अलगद हाताने लाटायची आहे. तर ह्याला मी काही खाली कापड वगैरे असं काही घेतलेलं नाही किंवा लाटण्याला मी तेल लावलेलं नाही, तरीसुद्धा सुंदर अशा ह्या पुरणपोळ्या होतात. तर आता हे असं साईडनी लाटायच्या, मध्ये जास्त लाटायची नाही, मध्ये लास्टला जेव्हा आपण पूर्ण पुरणपोळी होते तेव्हा जरासं लाटणं फिरवायचं आहे, तोपर्यंत आपण फक्त साईडनीच लाटून घ्यायची आहे. आणि मी उचलताना सुद्धा फाटत नाही आहे, म्हणजे बघा अजून ती लाटली जाणार. आपल्याला किती पातळ पाहिजे त्या हिशोबाने आपण लाटू शकतो. आपल्याला तर वाटलं ही आता पुरण आता फाटू शकतं तर आपण ती थांबवायची आहे, पण आता अजून ती मी लाटणार थोडीशी, कारण अजून चांगलं ते पुरण आतमध्ये पसरतंय. तर जरासुद्धा बघा फाटलेली नाही आहे. तर मी तुम्हाला पूर्ण अशी करून दाखवली बघा. आता तवासुद्धा गरम झालेला आहे, आता तुम्हाला मी दाखवते. तर आता ह्याला वरून लावायसाठी मी तूप घेतलेलं आहे, तुपाच्या पुरणपोळ्या एक नंबर लागतात. आता हे परतून घेताना बघा जरासुद्धा चमच्यालासुद्धा लागली नाही आणि फाटलीसुद्धा नाही आहे. आता ही बघा टम्म अशी फुगायला लागलेली आहे. तर अशी गॅस जरा फास्ट करायचा, मग परत स्लो करायचा, पूर्ण फास्ट गॅसवर करायच्या नाही पुरणपोळ्या, नाही तर करपू शकतात. तर बघा मस्त अशी आहे ना टम्म फुगलेली पुरणपोळी आहे का अवघड सांगा मला, कुणीही करू शकाल, नवीन लग्न झालेल्या मुली पण करू शकतील, एवढ्या मस्त आणि सोप्या पद्धती. चपाती तुम्हाला करायलाच येते ना, तसंच थोडंसं आहे, फक्त थोडंसं एक्स्ट्रा आपल्याला काय काय जिन्नस घालायचे आहेत आणि आपल्याला करायचं आहे, तर कुणीही करू शकाल. तर आता ही पण तुम्हाला दाखवते. ते सगळ्या माझ्या पुरणपोळ्या मस्त अशी टम्म फुगलेल्या आहे, एकसुद्धा पुरणपोळी अशी न फुगता अशी झालेली नाही आहे, सगळ्या फुगलेल्या आहेत. आता तुम्हाला अजून एक मी लाटून दाखवते तरी पण. तर असं मी बघा पीठ, तुम्हाला असं वाटलं असं मी एकच केलं, बाकीचे जे फुटले असेल तरी पण मी तुम्हाला दाखवते दुसरी पण एक करून. तर असं मी लाटून घेते. तर जितकी आपल्याला पातळ करता येतील तितकी आपण पातळ करू शकता. तर आता ही सगळ्या लाटून घेते, झालेली आता. आता मी ही तव्यावर घालून ही पण तुम्हाला दाखवते भाजून. तर बघा आता मी गॅस वाढवल्या, नंतर थोड्या वेळाने गॅस बारीक करणार आहे. म्हणजे चांगला तवा तापला ना की मस्त अशी पुरणपोळी टम्म फुगते, आणि बारीक गॅसवर केलं तर एवढी ती टम्म फुगणार नाही.
हे बघा मस्त असा. तर एकदम साध्या सोप्या पद्धतीत कमी प्रमाणामध्ये मी दाखवलेल्या आहेत ह्या पुरणपोळ्या आणि योग्य प्रमाण आहे, तर तुम्ही नक्की ट्राय करा ह्या पुरणपोळ्या. तर ह्या पुरणपोळ्या जर तुम्हाला आवडल्या असेल तर कमेंट करायला जरासुद्धा विसरू नका आणि लाईक करायला जरासुद्धा विसरू नका, शेअर करायला पण विसरू नका. आणि जर माझ्या चॅनलवर जर तुम्ही नवीन आला असाल तर सबस्क्राईब करायला तर अजिबात विसरू नका. तर ह्या पुरणपोळ्या नक्की करून पहा ह्या पद्धतीत, एकदम सोप्या पद्धतीत आहे. आणि बघा मस्त अशा ह्या मऊ लुसलुशीत कापसासारख्या आहेत आणि तुम्ही किती वेळ जरी ठेवला तरी ह्या मस्त अशा मऊ राहणार आहे आणि तुम्हाला जास्त अशी चावायची वगैरे गरज नाही, तोंडात घातली की मस्त अशी विरघळणारी ही पुरणपोळी आहे. तर ह्या पद्धतीने पुरणपोळी नक्की ट्राय करा आणि माझा पूर्ण व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद. असेच माझे नवनवीन व्हिडिओ तुम्ही पाहत राहा आणि धन्यवाद.